स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण अगदी मऊ लुसलुशीत असे पराठे आणि सोबतच रताळ्याचा किस आणि चटपटीत अशी शेंगदाण्याची चटणी झटपट कशी बनवायची ते पाहणार आहोत. उपवासाचे पराठे बनवण्यासाठी इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, 1.5 वाटी घेतलेला आहे. आपल्याला अर्धी वाटी भगर देखील घ्यायची आहे. इकडे आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण हा साबुदाणा घालून घेऊयात. 1.5 वाटी घेतलेला आहे. तुम्हाला कितपत पराठे करायचे आहेत त्यानुसार तुम्ही साबुदाणा घ्या. आता आपण हा साबुदाणा छान असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आपला साबुदाणा छान असा भाजून झालेला आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि याच कढईमध्ये आपण वरई थोडीशी देखील भाजून घेऊया. इथे पाव वाटी मी वरई घेतलेली आहे. याच वाटीच्या प्रमाणाने मी पाव वाटी वरई घेतलेली आहे. कोणी भगर देखील म्हणतं याला. आपण ती देखील आपल्या पराठ्यामध्ये याचं देखील पीठ करून घालणार आहोत. अगदी इकडे आपला साबुदाणा आणि वरई थंड होत आहे तोपर्यंत आपण इकडे हिरवी मिरची आणि थोडेसे जिरे घालून आपण त्याची पेस्ट बनवून घेऊयात. एकदम बारीक पण वाटायचं नाही, हे जिरे आणि हिरवी मिरची आपण वाटून घेऊयात. हे पहा, इथे आपला मिरचीचा ठेचा बनवून झालेला आहे. त्याच्यासोबतच आता आपण इकडे एक चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे भाजलेले शेंगदाणे आहेत. हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखट तुम्ही मिरच्या तुमच्या आवडीनुसार घ्या. थोडेसे जिरे घेतलेले आहेत एक चमचाभर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. एक छोटा चमचा घातलेला आहे. आता आपण हे जाडसर असं वाटून घेऊयात. हे पहा, इथे आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. मी लोखंडाची कढई वापरणार आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा पळी अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण हे वाटलेलं आहे ते घालून घेऊयात. हे पहा, आपली चटणी छान अशी इथे परतायला ठेवलेली आहे. आपली चटणी बारीक गॅसवरती आपण परतून घेणार आहोत. इकडे चटणी परतत आहे तोपर्यंत आपण हे थंड झालेलं आहे साबुदाणा आणि वरई घेतलेली ते देखील आपण मिक्सरवरती याचं बारीक असं पीठ करून घेऊयात. हे पहा, आपले पीठ देखील छान असे बारीक झालेले आहेत, अगदी बारीक झालेले आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आणि इकडे आपली चटणी देखील अगदी बारीक गॅसवरती खरपूस होईपर्यंत आपण हिला भाजणार आहोत. चांगलं असं कुरकुरीत अशी आपण ही चटणी बनवायची आहे. तुम्हाला जर ओलसर हवी असेल तर तुम्ही गॅस लगेच थोडा वेळच परतून बंद करू शकता. मी थोडंसं आणखीन परतून घेणार आहे. इकडे आपली चटणी परतून होतच आहे तोपर्यंत आपण इकडे पराठ्यांसाठीचं पीठ मळून घेऊयात. आता हे मिक्सरच्या भांड्यातलं पीठ यामध्ये मी काढून घेते आणि हे पहा, आपली चटणी छान अशी कुरकुरीत बनवून तयार झालेली आहे. मी गॅस बंद केला आहे. आता आपण ही थंड करून घेऊयात.
हे पहा, इथे आता आपण पराठ्यांचं पीठ भिजवायला घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी हे 2 ते 3 छोटे बटाटे आहेत ते उकडून आणि किसून घेतलेले आहेत. आता आपण त्यामध्ये हे बटाटे घालून घ्यायचे आहेत. बटाटे किसून घ्यायचे आहेत म्हणजे त्याच्या गुठळ्या वगैरे राहत नाहीत. आता त्यामध्ये आपण चवीपुरता हे मिरचीचा ठेचा आहे बनवलेला तो घालून घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत हवा आहे त्यानुसार तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे मी हा मिरचीचा ठेचा घातलेला आहे. हे किसलेलं आलं आहे, एक अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे ते मी घालून घेते. आणि चवीपुरता आता आपल्याला मीठ घालायचं आहे. चवीनुसार तुम्ही मीठ घालून घ्या यामध्ये. आता यातच आपल्याला अगदी थोडंसं आपण हे घरचंच दही आहे ते आपण 1 ते 1.5 चमचा साधारणतः घालून घेऊयात, म्हणजे आपले पराठे खूप छान असे बनून तयार होतील. मऊसूत असे दह्यामुळे पराठे छान असे तयार होतात. आता आपण हे सर्व मिक्स करूयात आणि याचा एक घट्टसर असा गोळा बनवून घेऊयात. पहा, आपले पीठ छान असे मळून झालेले आहे, इथे पाहू शकताय तुम्ही. आता आपण त्यावरती एक झाकण ठेवूयात आणि साधारणतः एक 5 मिनिट आपण हे पीठ भिजू देऊयात. आपलं पीठ भिजतच आहे तोपर्यंत आपण इथे आणखीन एक रेसिपी बनवणार आहोत. इथे मी हे रताळे स्वच्छ धुवून व त्यावरची साल काढून घेतलेली आहे. आपण ही आता किसणीचा मोठा भाग आहे याने आपण आता किसून घेऊयात. हे मोठ्या साईडच्या ह्याने आपण किसून घ्यायचे आहेत रताळे. आपले रताळे सर्व व्यवस्थित असे किसून झालेले आहेत. आता धुवून घेतलेले आहेत त्यामुळे पुन्हा एकदा धुवायची गरज नाही. आता इथे मी थोडेसे आले किसून घेतलेले आहे, थोडेसे अगदी जिरे लागतील कारण आपण यामध्ये देखील जिरे वाटलेले आहेत, मिरची आणि जिरे. थोडासा एक ते 1.5 चमचा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला लिंबू लागेल. इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण त्यामध्ये एक अर्धी पळी साधारणतः आपण तेल घालून घेऊयात. तेल आपलं चांगलं गरम झालं की त्यामध्ये अगदी थोडेसे आपण जिरे घालूयात. मिरचीचा ठेचा आहे तो घालून घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत तिखट हवा आहे त्यानुसार तुम्ही ठेचा घालून घ्या. आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. उपवास म्हटलं की थोडंसं जरा तिखट खावंसं वाटतं. माझी मिरची काही जास्त तिखट नाही आहे त्यामुळे मी आणखीन ठेचा घेत आहे. कमी तिखट आहे ही मिरची. ते व्यवस्थित आपण परतून घेऊयात. परतून घेतलं ना की मग भाज्यांची चव देखील खूप छान लागते, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा देखील जातो आणि टेस्टी लागते. आता आपण यामध्ये हे आलं घेतलेलं आहे ते देखील घालून घेऊयात.
ते देखील आपण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. उपवास म्हटलं की वेगवेगळे पदार्थ हे बनवलेच जातात. दररोज तेच तेच पदार्थ खाऊन पण कंटाळा येतो. आता आपण त्यामध्ये हे किसलेले रताळे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर वाटलेली मिरची घालायची नसेल तर तुम्ही मिरचीचे तुकडे देखील करून घालू शकता, पण वाटून घातलं की चव जरा भाज्यांची छान लागते, त्यामुळे मी इथं मिरचीचा ठेचा वापरलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित सर्व अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता आपण चवीपुरतं यामध्ये मीठ देखील घालून घेऊया आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूया. आता म्हणजे मिठाच्या पाण्यामध्ये आपला हा किस छान असा शिजणार आहे. आपण पाणी वगैरेचा अजिबात वापर करायचा नाहीये. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण यावरती एक झाकण ठेवूयात. झाकण ठेवून आपण एक 2 ते 3 मिनिट आपण हे वाफवून घेऊयात. इथे आता आपण आपले पीठ पाहून घेऊयात कसे झालेले आहे ते. आपले पीठ देखील छान असे भिजून तयार झालेले आहे. आपण पुन्हा एकदा त्याला अगदी हलक्या हाताने असे मळून घेऊयात, म्हणजे आपले पराठे छान असे बनतील. अगदी तेलाचा थोडासा हात घ्यायचा आहे आणि हे असं व्यवस्थित आपण मळून घेऊयात. आता आपण यातील एक गोळा काढून घेऊयात आणि आपण छोटे छोटे असे यातले पराठे करायला घेऊयात. इथे मी मगाशी जे पीठ मिक्सरमधून काढलं होतं त्यातीलच 2 ते 3 चमचे मी पीठ साईडला काढून ठेवलं होतं. आता आपण त्यामध्ये हा गोळा आहे तो बुडवून घ्यायचा आहे व्यवस्थित असा आणि आता आपण याचे पराठे करून घेऊया. इकडे मी गॅसवरती तवा देखील गरम करायला ठेवलेला आहे. आपली रताळ्याचा किस देखील बनून तयार होतच आहे. आता आपण हे व्यवस्थित असं लाटून घेऊयात. अगदी सहज लाटले जातात, फक्त थोडंसं पीठ टाकण्याची गरज पडते याला, चिकटतं खाली त्यामुळे. आता आपला पराठा छान असा व्यवस्थित लाटून झालेला आहे, इथे पाहू शकताय तुम्ही. आता इकडे गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती आपण अगदी थोडंसं तेल घालून घेऊयात. आपला तवा चांगला असा गरम झालेला आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि आता आपण हा पराठा त्यावरती घालून घेऊयात. हा पराठा आपण यावरती घालून घेतलेला आहे. आता तोपर्यंत आपण इकडे आपला किस देखील बघून घेऊया. आपला किस बऱ्यापैकी शिजलेला आहे, पाहू शकता इथे. आता आपण तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट टाकायचा नसेल तर नाही टाकला तरी देखील चालेल, पण मी इथे अगदी थोडासा, खूप थोडासा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि हा कूट देखील आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. अगदी 2 ते 3 मिनिटात हा रताळ्याचा किस आपला बनूनच तयार होतो. आता याला फार वेळ शिजवण्याची गरज नाही आहे. आपण असंच आता झाकण न ठेवता हे 1 मिनिटभर फक्त शिजू देऊयात. इकडे आपला पराठा देखील छान असा होतच आलेला आहे. हे पहा, तुम्हाला जर अगदी गोल आकार हवा असेल तर तुम्ही यावरती एखादं झाकण ठेवून असा गोल शेप देखील त्याला देऊ शकताय, पण मी तसं काही केलेलं नाही आहे, आपलं असंच लाटून दाखवलेलं आहे. आता आपण तुम्हाला तूप हवं असेल तर तुम्ही तूप लावू शकता किंवा मग उपवासाचं तेल लावायचं असेल तर तेलाचा देखील इथे वापर करू शकताय. आपण आता आपले हे पराठा छान असा भाजून घेऊयात दोन्ही साईडने. हे पहा, आपला पराठा छान असा भाजून झालेला आहे. इथे पाहू शकताय तुम्ही, ते आपला किस देखील छान असा बनून तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि आता याच पद्धतीने मी पुढचे पराठे देखील लाटून घेणार आहे. हे पहा, इथे आपले सर्व पराठे लाटून झालेले आहेत. पाहू शकताय तुम्ही, अगदी मऊ लुसलुशीत असे हे आपले पराठे बनून झालेले आहेत. दही टाकल्यामुळे वगैरे आपले पराठे खूपच छान असे बनून झालेले आहेत. इकडे आपला रताळ्याचा किस देखील झालेला आहे. सर्वात शेवटी आपण त्यामध्ये अगदी थोडासा लिंबूचा रस घेतलेला आहे, तो घालून घेऊयात आपण आणि व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊयात. मी गॅस बंद केलेला आहे आणि भाजी थंड झालेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं म्हणजे आपला रताळ्याचा किस देखील खूप चटपटीत आणि स्वादिष्ट बनून तयार होतो. हे पहा, आपले ताट छान असे तयार झालेले आहे. अगदी मिनी थाळी तुम्ही याला म्हणू शकता. इथे मी हे लाडू बनवलेले आहेत, ते उपवासाचे लाडू आहेत. याची रेसिपी देखील मी आपल्या यूट्यूब चॅनलवर दाखवलेली आहे. आणि ही रताळ्याची खीर आहे, रताळ्याची खीर आणि हा चटपटीत चिवडा हे देखील मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती दाखवलेले आहे. आज मी पराठे आणि रताळ्याचा किस आणि ही खरपूस अशी शेंगादाण्याची चटणी बनवलेली आहे. अगदी साधी आणि सोपी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या कमेंट देखील मला कळवा. धन्यवाद.